मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाला बसले असून धुळ्यात मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. शिवसंवाद यात्रेनिमित्त धुळ्यात आलेल्या जयंत पाटील यांना ट्रॅक्टर रॅली सुरू होण्यापूर्वी शिवतीर्थ चौकात ते येताच त्यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घालत निदर्शने केली. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणाबाजी यावेळी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केल्या. जयंत पाटील यांनी देखील यावेळी मराठा समाजाचे निवेदन स्वीकारत ते ट्रॅक्टर रॅलीत सहभागी झाले.
सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटलांना आज 7 दिवस झालेले आहे. कोणत्याही पक्षाला जाऊन सर त्यांची भूमिका स्पष्टपणे निभावत नाहीये. म्हणून आज राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांना हेच विचारण्यासाठी आलेलो आहे की तुमचा पाठिंबा आमच्या सकल मराठा समाजाला आहे की नाही, किंवा मनोज दादा जरांगे पाटलांबद्दल तुमची भूमिका काय आहे, या गोष्टीचा आज धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना विचारणा करण्यासाठी धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने इथे आलेलो आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.